बांगलादेशच्या मुद्द्यावर सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावलेली आहे आणि बैठकीला सध्या सुरुवात झाल्याचं समजतंय. परराष्ट्र मंत्री s. जयशंकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सध्या सुरू आहे. काँग्रेसकडून rahul gandhi, के.सी. वेणुगोपाल बैठकीला उपस्थित दिसत आहेत. खासदार सुप्रिया सुळे सुद्धा बैठकीला उपस्थित आहेत. ठाकरेंच्या सेनेकडून अरविंद सावंत हे सुद्धा बैठकीला उपस्थित असल्याचं सध्या समोर येत आहे. आपण बैठकीतली ही काही दृश्य पाहू शकतो. बैठकीला सध्या सुरुवात झाल्याचं समजतंय. अनेक महत्त्वाचे नेते या बैठकीला सध्या उपस्थित आहेत. बांगलादेशच्या मुद्द्यावर सरकारनं ही सर्वपक्षीय बैठक बोलावल्याचं सध्या समजतंय. तर आपण पाहू शकतो काँग्रेसकडून rahul gandhi, के.सी. वेणुगोपाल बैठकीला उपस्थित असल्याचं सध्या समजतंय. अमित शहा सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोबतच सुप्रिया सुळे सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत आणि या बैठकीला सध्या सुरुवात झाल्याचं समजतंय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. तर शिवाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बैठकीला सध्या सुरुवात झाल्याचं समजतंय. कोणकोणते महत्त्वाचे नेते या बैठकीमध्ये उपस्थित दिसत आहेत?
सर्वच राजकीय पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित असतील. याचं कारण असं आहे की परराष्ट्र धोरणाबाबत आत्तापर्यंत आपण पाहिलं असेल सर्वांनी मिळून देशाचं सरकार कोणतंही असो समान मताने एक मताने देशाच्या सरकारच्या मागे उपस्थित पाठिंबा दिलेला आपण पाहिलेला आहे. इंदिरा गांधी यांनी जेव्हा बांगलादेश निर्मिती संदर्भामध्ये भूमिका घेतली होती तेव्हा देखील तत्कालीन नेते अटल बिहारी वाजपेयी यांनी तीच भूमिका घेतली. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये सर्वानुमते सरकारच्या पाठिंबा दिला जाण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या बैठकीला महाराष्ट्रातून सुप्रिया सुळे स्वतः उपस्थित आहेत आणि काँग्रेसकडनं म्हटलं तर rahul gandhi असो, के.सी.
हम्म
वेणुगोपाल असो यांच्यासह आम आदमी पक्षाचे नेते असो, त्याचबरोबर समाजवादी पक्षाचे नेते असो, चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षाचे असो, सर्वच राजकीय पक्षांचे नेते त्यांचे प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित असणार आहे आणि आपलं म्हणणं या बैठकीत मांडतील. त्याचबरोबर सरकार आतापर्यंत बांगलादेशमध्ये काय झालेलं आहे, काल जर आपण पाहिलं असेल तर शेख हसीना जेव्हा भारतामध्ये आल्या होत्या तेव्हा अजित डोभाल यांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांच्याशी चर्चा केली होती, बांगलादेशमधील परिस्थिती जाणून घेतली होती आणि या परिस्थितीबरोबरच शेख हसीना यांचं नक्की मत काय आहे हे देखील त्यांनी जाणून घेतलं होतं. त्या बैठकीनंतर थेट अजित डोभाल हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी कॅबिनेट काउन्सिल ऑफ सिक्युरिटीची जी बैठक सुरू होती त्या ठिकाणी पोहोचले आणि शेख हसीना यांचं म्हणणं आणि बांगलादेशची नक्की परिस्थिती काय आहे, गुप्तचर यंत्रणाचं म्हणणं काय आहे हे देखील देशातील कॅबिनेट काउन्सिल ऑफ सिक्युरिटीची जी बैठक सुरू होती त्या सर्व नेत्यांना याची माहिती दिली.
हम्म
कॅबिनेट काउन्सिलच्या मीटिंगमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अजित डोभाल, त्याचबरोबर देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शाह, परराष्ट्र मंत्री s. जयशंकर आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन या बैठकीला उपस्थित होत्या आणि या बैठकीमध्ये बांगलादेशची सध्याची स्थिती, त्याचे भारतावर होणारे परिणाम, व्यापारिक राजकीय दृष्ट्या या सर्वांची चर्चा झाली आणि या दृष्टिकोनातून भारताने नक्की काय भूमिका घ्यायची या संदर्भात देखील चर्चा झाली.
हम्म हम्म
त्यानंतर आज जर आपण पाहिलं तर सर्वपक्षीय बैठक होते. या बैठकीमध्ये s. जयशंकर हे देशातील सर्व राजकीय पक्षांना बांगलादेशची परिस्थिती काय आहे याची माहिती देतील.
नक्की शिवाजी, या बैठकीकडे, या सर्व घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा.
आणि त्यानंतर जर पाहिलं
तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.